नमस्कार मित्रांनो, या नवीन इन्फॉर्मेटिव्ह आणि मनोरंजक व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मित्रांनो, आज आपण जगातील सर्वात उंच 10 पुतळ्यांविषयक थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. नंबर 10, the motherland calls, उंची 85 मीटर. हा युरोपमधील सर्वात उंच पुतळा, ज्याचे अनावरण 1967मध्ये करण्यात आले होते. रशियाच्या वोल्गोग्राड येथे स्थित हा पुतळा मातृभूमीचे चित्रण करते. नंबर 9, किटानो मियाको पार्कचे दाई कॅनन, उंची 88 मीटर. 1989मध्ये हा पुतळा बांधलेला आहे. हा पुतळा कॅननचे चित्रण करतो. होक्काइडो, जपान येथे हा पुतळा स्थित आहे. 1989 ते 1991 दरम्यान हा जगातील सर्वात उंच पुतळा होता. Number 8, great Buddha of Thailand, उंची 92 मीटर. सोन्याने रंगवलेली बुद्धाची कॉन्क्रीटची मूर्ती थायलंडच्या आंगथोंग येथे स्थित आहे. नंबर 7, गुईशन गुआनिन, उंची 99 मीटर. सोन्याचा कांस्य पुतळा 11 डोके असलेल्या 1000 सशस्त्र गुआनिनचे चित्रण करते. चीनच्या हुनानमध्ये हा पुतळा स्थित आहे. 2009मध्ये त्याचे अनावरण करण्यात आले होते. नंबर 6, सेंदाई डाय कॅनॉन, उंची 100 मीटर. हा पुतळा कॅनन दर्शवितो. 1991 ते 1993मध्ये हा जगातील सर्वात उंच पुतळा होता. मियागी प्रीफेक्चर, जपान या ठिकाणी हा पुतळा स्थित आहे. नंबर 5, उशिकू दायबुत्सू, उंची 100 मीटर. ही बुद्धाची मूर्ती 1993मध्ये बांधली गेली. इबाराकी प्रांत, जपानमध्ये ही मूर्ती स्थित आहे. 1993 ते 2008 पर्यंत हा जगातील सर्वात उंच पुतळा होता. नंबर 4, Statue of बिलीफ, उंची 106 मीटर. Statue ऑफ बिलीफ ही जगातील सर्वात उंच शिवाची मूर्ती आहे. ही मूर्ती राजस्थान, भारत येथे स्थित आहे आणि 2020मध्ये या पुतळ्याचे अनावरण करण्यात आले. नंबर 3, लेक्युन सेक्या, उंची 115.8 मीटर. 2008मध्ये म्यानमारच्या सांगिंग विभागात ही बुद्धाची मूर्ती उभारण्यात आलेली आहे.
नंबर 2, स्प्रिंग टेम्पल बुद्ध, उंची 128 मीटर. ही मूर्ती बुद्धाचे चित्रण करते. तसेच जगातील दुसऱ्या क्रमांकाची सर्वात मोठी मूर्ती आहे. हा पुतळा चीनमधील हेनान येथे स्थित आहे. 2008मध्ये या मूर्तीचे काम पूर्ण झाले. नंबर 1, Statue of Unity, उंची तब्बल 182 मीटर. 2018मध्ये पूर्ण झालेल्या Statue ऑफ युनिटीमध्ये सरदार वल्लभभाई पटेल यांचे चित्रण आहे. हा जगातील सर्वात उंच पुतळा आहे. हा पुतळा भारतातील गुजरात राज्यात स्थित आहे. तर मित्रांनो, जगातील सर्वात उंच 10 पुतळ्यांविषयी थोडक्यात माहिती आपल्याला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. जर आमचा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर आमच्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन इन्फॉर्मेटिव्ह आणि मनोरंजक व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.